नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सरळसेवा भरती 2024च्या नवीन जाहिराती येण्यासाठी काही उमेदवार जे आहेत ते वाट पाहत होते की आणखी काही जाहिराती येतील का, कारण की गेल्या काळात बऱ्याच सरळ सेवेच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत आणि असं वाटत होतं की आणखीही काही जाहिराती येण्याची शक्यता आहे. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आचारसंहिता जर घोषित झाली किंवा आचारसंहिता जर लागू झाली तर तेव्हापासून नवीन जाहिरात आचारसंहितेमध्ये येऊ शकत नाही. इतर गोष्टी होऊ शकतात. अगोदर जर वेळापत्रक आलेलं असेल तर ती भरती 100% घेता येते, त्याचे निकालही लावता येतात, पण नियुक्त्या देता येत नाही. मात्र परीक्षा ज्या आहेत त्या घेता येतात, निकालही देखील लावता येतात. पण जर भरतीच घोषित झालेली नसेल, म्हणजे एखाद्या विभागाची जर जाहिरात आलेली नसेल, जसे की फॉर एक्झाम्पल अगोदर आपण पाहिलं होतं की नगर परिषद भरती जी आहे गट ड साठीची, तिचा सिलेबस प्रसिद्ध करण्यात आला होता, पण अजून देखील तिचं वेळापत्रक आलेलं नाही किंवा तिच्या जाहिराती संदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही. तर पहा, आचारसंहितेचं काय आहे, आचारसंहिता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. Election Commission of India, date देखील आजचीच आहे, 16 ऑगस्ट 2024 रोजीचं हे नोटिफिकेशन आहे. Media invitation, dear madam sir, you are cordially invited to cover the following event. आणि इव्हेंट पहा काय काय आहेत, तर press conference by Election Commission of India to announce the schedule for general election to legislative assembly. म्हणजे या ठिकाणी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या घोषित करण्यासाठी, त्याची घोषणा किंवा त्या अनाऊन्स करण्यासाठी या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स बोलवण्यात आलेली आहे. आणि ती कोणाद्वारे, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारतीय निवडणूक आयोगाद्वारे. डेट देखील पाहू शकता, 16 ऑगस्ट फ्रायडे म्हणजे शुक्रवारी आणि दुपारी 3 वाजता ही प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. म्हणजे दुपारी 3 नंतर आपल्याला कळणार आहे की आपल्या निवडणुका कधी होतील किंवा आचारसंहिता कधीपासून लागणार आहे, त्याची डेट आपल्याला या ठिकाणी आज कन्फर्म होऊन जाणार आहे दुपारच्या नंतर. आणि ठिकाण देखील पाहू शकता, प्लेनरी हॉल, विज्ञान भवन, न्यू दिल्ली. तर या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या जात आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाद्वारे आणि यामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत त्याच्याबाबत ही प्रेस कॉन्फरन्स आहे. यामधून आपल्याला नक्कीच दुपारपर्यंत जी आहे ती माहिती मिळणार आहे आचारसंहिते संदर्भात. आणि एकदा आचारसंहिता लागली तर नवीन जाहिरातीवर या ठिकाणी संकट येऊ शकते. ज्या पूर्वीच्या जाहिराती आहेत त्या देखील कंप्लीट केल्या जाऊ शकतात, पण त्यापूर्वी नियुक्त्या देखील देणं गरजेचं आहे. कारण की काही विभाग असे होते की ज्यांना निवडणूक आयोगाने परमिशन दिली होती की तुम्ही नियुक्त्या देऊन द्या, पण काही विभाग असे होते की ज्यांना निवडणूक आयोगाची परमिशन जी आहे ती मिळाली नव्हती नियुक्त्या देण्यासंदर्भात. म्हणजे निकाल लागले होते, त्यांचं सिलेक्शन देखील झालं होतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालं होतं, पण त्या ठिकाणी नियुक्ती मिळाली नव्हती, कारण की आचारसंहिता सुरू होती लोकसभेच्या निवडणुकीची. पण काही विभाग असे होते की ज्यांना निवडणूक आयोगाने परवानगी दिली होती, जसे की आपण शिक्षक भरती संदर्भात पाहू शकतो, त्यांना परवानगी दिलेली होती की तुम्ही नियुक्त्या ज्या आहेत त्या देऊ शकता. तर संपूर्ण डिपेंड आहे निवडणूक आयोगावर, पण त्या विभागावर देखील डिपेंड आहे की विभाग वेळापत्रक कधी जाहीर करते, जाहिरात कधी जाहीर करते आणि जाहिरात जर आलेली असेल तर निवडणूक आयोगाला त्याची परवानगी चं पत्र जे आहे ते पाठवण्यात येते का की आम्हाला परवानगी द्या निकाल लावण्यासंदर्भात किंवा नियुक्ती देण्याच्या संदर्भात. तर पहा मित्रांनो, आज जी आहे दुपारपर्यंत आपल्याला क्लिअर होऊन जाईल की आपल्या निवडणुका आचारसंहिता कधी आहे आणि त्याची डेट देखील दुपारनंतर आपल्याला कळू शकते. तर ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच.